नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कलयुग आला, नवरीने लावला नवरदेवाला अडीच लाखाचा चुना. बनावट विवाह रचून पैसे व सोने घेऊन नवरी फरार. लग्न करून देतो म्हणून फसवणुकीचे प्रमाण वाढले. परंडा पोलीस ठाण्यात चौघांविरोधात गुन्हा दाखल. या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक A C, non A C room, parking सुविधा, चोवीस तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव चौसष्ट सत्तेचाळीस. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स दोन, बार्शी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. लग्न लावून देतो असं म्हणून एका पुरुषाची अडीच लाख रुपये व दीड तोळे सोन्याचे दागिने घेऊन नवरी फरार झाल्याची धक्कादायक घटना परंडा तालुक्यातील रोसा येथे उघडकीस आली आहे. या प्रकरणी परंडा पोलीस ठाण्यात चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी लक्ष्मण दशरथ कोरे, राहणार रोसा, तालुका परंडा यांना अनिल श्रीमंत माने, तानाजी नारायण वर, दोघे राहणार शेलगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, तसेच सुरेखा जाधव, लातूर यांनी लग्न लावून देतो असे खोटे आश्वासन दिले. दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत रोसा येथे आरोपींनी सुरेखा जाधव हिच्याशी विवाह लावून दिल्याचे भासवून लग्न लावून दिले आहे. त्यामुळे आम्हाला दोन लाख पन्नास हजार रुपये व दीड तोळे सोने द्या अशी मागणी केली. त्यानंतर सुरेखा जाधव हिने पैसे व सोने घेऊन अचानक फरार झाली. या प्रकरणी फिर्यादी लक्ष्मण कोरे यांनी दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या प्रथम खबरीवरून परंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास परंडा पोलीस करत आहेत. लग्नाच्या नावाखाली होणाऱ्या फसवणुकीने नागरिकांमध्ये खळबळ उडाली असून अशा टोळ्यांवर कडक कारवाईची मागणी होत आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.